सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या व्यंकटराव हायस्कूलच्या प्रांगणात आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी शिबिर उत्साहात पार पडलं. यावेळी तब्बल चारशे दहा रक्तदात्यांनी रक्तदान केलं, तसंच एकशे नव्वद जणांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. श्रीराम मंदिराच्या निर्मितीच्या पवित्र कार्यात सर्वोच्च बलिदान दिलेल्या श्री कोठारी बंधू यांच्या अमर स्मृतीला अभिवादन म्हणून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानं व्यंकटराव हायस्कूल इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत एकूण चारशे दहा रक्तदात्यांनी रक्तदान करून कोठारी बंधूंच्या त्यागाला मानवंदना अर्पण केली. रक्तदान शिबिराचं उद्घाटन परमपूज्य प्राणलिंगेश्वर स्वामी, नितीन महाजन, शिवजी व्यास, सुजित कांबळे, अमित कुंभार, सोमेश्वर बागमोडे, कौशिक मराठे या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडले. सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेपाच या वेळेत आयोजित या शिबिरात युवक युवती, व्यावसायिक, शिक्षक तसंच विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी रक्तदानाबाबत वैद्यकीय तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं, तर स्वयंसेवकांनी रक्तदात्यांचं स्वागत करून त्यांना प्रमाणपत्र आणि अल्पोपहार दिला. हिंदू संस्कृती ही केवळ उपासनेची नव्हे तर त्याग आणि सेवेची संस्कृती आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित झालं. रक्तदान हेच खरं जीवनदान आणि स्मरून बलिदान करूया रक्तदान या ब्रीदवाक्यानं संपूर्ण वातावरण प्रेरणादायी बनलं होतं. समाजातील प्रत्येक घटकानं अशा मानवतावादी कार्यात सहभाग नोंदवावा असं आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं. या उपक्रमामुळे इचलकरंजी शहरात समाजसेवेचा आणि राष्ट्रनिष्ठेचा संदेश अधिक बळकट झाला असून कोठारी बंधूंच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन रक्तदात्यांनी दिलेला प्रतिसाद हे त्यांच्या स्मृतीला खरं अभिवादन ठरलं. या रक्तदान शिबिराला संजीवन ब्लड बँक कोल्हापूर तर नेत्र तपासणीसाठी नंदादीप नेत्रालय यांचं विशेष सहकार्य लाभलं.